पकडतात ती लोक, फाईन मारतात.
कशाला पकडतात? हिंदी बिग बॉस जे आता जस्ट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट्स पाहत राहा आमच्या चॅनलवरती. तर आज आपण बनणार आहोत एक नवीन ब्लॉग. आम्ही चाललेलो आहोत फिल्म सिटीला आणि फिल्म सिटीमध्ये पडणार आहे आज बर्फ. तर बर्फ कशा पद्धतीने फिल्म सिटीमध्ये पडतो आणि फिल्म सिटीमधले सेट्स तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहेत. बिग बॉस झालं, कपिल शर्मा शो झालं, तसंच तर शिवा सिरियल जी marathi सिरियल आहे ती, तर ठराविक असे काही सेट्स आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर बनून राहा आपल्या ब्लॉगवरती. तर चला मग सुरू करूयात आजचा आपला हा ब्लॉग. आले प्रशांत, काय एवढं काम चालू आहे इकडे?
काय माहित वगैरे.
हा एवढा बर्फ काय एवढा पडला इकडे? बापरे, आपल्या फिल्म सिटीत किती बर्फ पडलाय.
यार, काय कळतच नाही मला तर. काय पूर्ण माझे पाय पूर्ण भरलेत.
थंडी वाजायला लागली यार, भरपूर थंडी, कडक थंडी यार.
कडक कडक कडक.
काय कसं लोक शूटिंग करतात काय समजत नाही. आपल्या फिल्म सिटीत अरे बर्फ पडलाय आता. हे बघ केवढा बर्फ पडलाय तिकडे, तर बघ ढीग ढीग.
बापरे, पुढे बघ, पुढे बघ. बापरे, एकदम जबरदस्त व्ह्यू यार.
तर इथे आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही, इकडे मागे कोर्ट आहे आणि इकडे सर्व मूवीजची किंवा सिरियलची सगळ्यांची शूटिंग इथेच होतात. आणि हे कोर्ट आणि इकडे बर्फही खूप पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे तुम्ही कोणत्या ना कोणत्या मालिकेत, पिक्चरमध्ये किंवा कुठल्या गाण्यामध्ये तुम्हाला हा कोर्ट दिसला असेल. जेव्हा जेव्हा कोर्टाचे सीन झालेत तेव्हा बाहेरचं बॅकग्राऊंड म्हणून हे कोर्ट दाखवले जातं. हे आहे दादासाहेब फाळके चित्रनगरी प्राईम फोकस स्टुडिओ आणि इथे आहे बॉलिवूड पार्क. इकडे तुम्ही तिकीट घेऊन फिरायला येऊ शकता, याच्या आतमध्ये जाऊ शकता आणि ती शूटिंग चाललेली आहे कोणत्या तरी फिल्मची. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत ऑलमोस्ट फिल्म सिटीमध्ये आणि थोडंफार फिल्म सिटीचं दर्शन पण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बर्फ पण खूप पडला इकडे आणि खूप थंडीसुद्धा वाजते आणि आम्ही ह्या बर्फातून आज फिरणार आहोत. आणि आता मोस्ट ऑफ the एक शो आहे आपला जो कपिल शर्मा शो, त्याचा तुम्हाला मी सेट दाखवणार आहे. तो फिल्म सिटीमध्येच आहे. मला वाटतं की तो आज चालू नसावा, पण काय माहिती चालू असेल की नसेल. तर आपण कपिल शर्माचा सेटअप कुठे आहे हे आपण आता इकडे बघायला आपल्याला भेटणार आहे. तर आता आम्ही कपिल शर्माच्या इकडे गेलो होतो, पण कपिल शर्माचं पूर्ण पॅक बंद होतं, त्यामुळे कपिल शर्माचा आम्हाला बघायला भेटलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर एक मोस्ट पॉप्युलर शो तुम्हाला माहिती असेल, हिंदी बिग बॉस, जे आत्ता जस्ट एक महिन्यापूर्वी चालू झालेलं आहे. मी बघितलं सुद्धा नाही, मीही खूप मोठा फॅन होतो हिंदी बिग बॉसचा, पण मी बघितलेलं नाही आहे. पण त्याचा सेट तुम्हाला मी नक्की ह्या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करेल. हा आहे डान्स प्लस 5चा शो आणि इकडे डान्सचा शो होतो.
आणि हे आहे आपलं marathi बिग बॉस, पण हे अजून सुरू झालेलं नाही आहे. आणि इकडे आहे सबका भाई सबकी जान आणि आपला भाईजानचा शो. आणि इथे आम्ही चाललेलो आहे एका मंदिराकडे जिकडे करण अर्जुनची शूटिंग चालली आहे. आणि प्रशांत बघा काय बोलतोय. काय होतं, काय होतं मला सांग ना, मिलिटरीवाले काय करतात?
धंदा
जर वरती जर आपण मंदिरकडे गेलो तर मिलिटरीवाले काय करतात प्रशांत?
पकडतात ती लोक, फाईन मारतात.
कशाला पकडतात? का?
हा, फाईनच मारतात ती लोक.
अरे आपली ओळख आहे ना प्रशांत, काय टेन्शन घेतोस तू?
आहे माहिती आहे.
हे मंदिर आहे आणि इकडे वेगवेगळ्या पिक्चरचे, सिरियलचे, मोस्ट ऑफ सिरियल marathi सिरियलचे शूटिंग इथेच होतात.
मग?
आणि जेव्हा जेव्हा मंदिर दिसतं तेव्हा हेच मंदिर असतं. प्रशांत, तुला थंडी वाजते की नाही?
खूप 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 खूप.
तोंडात हवा येते, वाफ येते हो.
हा येते का?
नाही रे, कुठे ते दाखव. काय प्रशांत यार, एवढी थंडी वाजायला बापरे. आपण स्वेटर वगैरे घालून यायला पाहिजे ऍक्च्युली.
घालून यायला पाहिजे होतं आपल्याला यार.
का नाही आलास मग? तुला मी बोललेलो ना स्वेटर घाल म्हणून.
असं घाईघाईमध्ये होतो, आलो मग.
ठीक आहे, चल जाऊया, चल घरी. आता सगळं बघितलंय, Bigg Boss Bigg Boss Bigg Boss. आणि हा ब्लॉग इथेच संपतोय. जर गाईज हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि नक्कीच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.